नमस्कार मंडळी, कशा आहात? तर आज आपण आहोत पेण कामार्ली. इथून आपल्याला गाडी खाली करत जायचं आहे कर्जतपर्यंत. तर काय आला माहिती आहे, आम्ही निघालो लवकरच, रात्री 3लाच निघालो. पण एका पोल्ट्रीवाल्याने इथे आम्हाला लय लेट केला, कारण तो रात्री कुठे प्रोग्रामला गेला, कुठे हरिनाम सप्ताह काय होता, तर तिकडे गेला होता. तर रोशन आज आमच्याबरोबर आहे, तो पण वाईट. ए रोशन, हा. आणि त्यात मोठा प्रॉब्लेम काय आला, हा बघा, हा आसमानी संकट हा चालूच आहे. हे बघा, पाऊस चालूच आहे, तो थांबायलाच मागं नाही पाऊस. दिसते ना व्हिडिओमध्ये, तर बघा पाऊस पडते. हा म्हणजे आसमानी संकटच आहे. आता या पावसाला काय एकच शब्द आहे बोलायला, आता 6 महिने पडतच राहिलायस, तर आता 9 महिने अजून थांब, म्हणजे 3 महिने अजून थांब, 9 महिने डिलिव्हरी करूनच जा आता. बरं आहे ना? काय आहे, नुसताच पाऊस, नुसताच पाऊस. हा काय रोशन? मित्रांनो, काय आला माहिती आहे, आज रोशनने आपल्याबरोबर पैज लावली की अख्खी गाडी आहे ना तो खाली करणार आहे. तुम्ही बोलते हात लावू नका बोलते गोणींना, तुम्ही उभे राहा बोलते, पण बोलते 100 रुपये एक्स्ट्रा घ्या ना. मी बोललो चालेल दिले, बोललो 100 रुपये पण एक्स्ट्रा देते आणि बोललो 4 वडापाव पण बोललो, म्हणजे वडापाव आपले असतातच, परत 4 वडापाव एक्स्ट्रा हो. हा अरे रोशन, बरोबर आहे ना? हा डील बरोबर आहे ना आपली? हा ठीक आहे. पोल्ट्रीवरनं निघालो आपण गाडी खाली करून, पण पुढं आलो आणि हा मोठा संकट आला माझ्यासमोर. हे बघा, ही ढोरं रस्त्यावरती, आणि त्यात तो मामा काय हाकलतच नाही. एक बाजूला आहे न्या कॅनल आहे आपला हेटवणे डॅमचा. मामाला आवाज दिला रोशननी की ढोर हाकल आम्हाला जाऊ दे, पण तो मामा आला दांडका घेऊन, पण तो आमच्यावर ना आला, तो ढोरांवर मारत होता. पण मला वाटलं मलाच मारते का काय आता आईला. आता बघा असला असा दांडका काढल बघा. बघा त्याने दांडका वरच करून ठेवलाय. अरे मामा हाकल.
चला.
तेव्हा बघा कशी उपट घालते आईला. मामा पण लय डेंजर आहे बाबा. मग लागलो बाबा डांबरी रोडला. एकदा बाबा कामार्ली नाक्यावरती निघू दे सिमेंट रोडला. मग आपली चालली गाडी सुसाट.
रोशन, 100 झाल्या खाली. हा? 100. 100. हा. तर इथं 20 खाली होतील ना टेम्पोमध्ये. 210 बॅगांपैकी 100 बॅग आता आमच्या झाल्या खाली. आता निघलो आम्ही हायवेला, सिमेंट रोडला. काय माहिती आहे का, या गावात आपली गाडी जात नाही, म्हणून मग टेम्पो ते बघा, आता गाडी क्रॉसिंग करायची आपल्याला टेम्पोमध्ये. गाव छोट काय आहे, या रोशनला ना लय घाणेरडी सवय. अजून अर्धी गाडी खाली नाही झाली तर चालला लगेच दारूच्या दुकानावर. तर बघा, आता गेला दारू पियाला. कधी होईल ती गाडी खाली काय माहिती. या कामगाराला लय बेकार सवय आहे, त्याला ते फुगा आणि ती देशी दारू पाहिजे म्हणजे पाहिजेच. आलो एकदा खोपोली वडवळ टोल नाका. हा अजून टोल नाका काय चालू नाही झालाय, बंदच आहे, कारण रस्ताच पूर्ण नाही झालाय. खोपोली पेण रोड अजूनपर्यंत पूर्ण झालेलाच नाही तो रोड. टोल नाका बंदच आहे. आणि इथं पुढं गेलो ना की आपल्याला राईट टर्न मारायचा की इथे आपली एक डिलिव्हरी आहे, संतोष भाऊ म्हणून, म्हणजे चांगले आहेत ते माणूस पोल्ट्रीवाले. कधी गेलो की चहा बी पाजणार आपल्याला.
तुम बघून काळीज फोन मला करतय, वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीज फोन मला करतय, वाजतय टुरुम टुरुम.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
तुम बघून काळीज फोन मला करतय, वाजतय टुरुम टुरुम.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
कुठं कुठं नेसाल, काय काय दाखवाल, सांगा ना वो धनी. कुठं कुठं नेसाल, काय काय दाखवाल, सांगा ना वो धनी.
इथे आहे ना रस्ता एकदम छोटा आहे पोल्ट्रीवर जाताना. आता दिसेल तुम्हाला बघा. आता हा राईट टर्न मारला ना, एकदम छोटा रोड आहे, एकदम कटोकट गाडी जाते. आता इथे ही शाळा आहे लेफ्ट साईडला, मराठी शाळा. पुढे गेलो ना एकदम कटोकट, वायरी वगैरे बघतच जायला लागतं. ते बघा कुंपण कुठं आले रस्त्यावरती. एका साईडला टाक्या ठेवल्या, म्हणजे हे दोन्ही जानी दुश्मन आहेत, म्हणजे इंडिया पाकिस्तान दिसते इथं. रस्ता पण सोडत नाही रे बाबा, कुंपणी आणि टाक्या पण रस्त्यावर आणून ठेवतात. कशी काय गाडी नेणार? आता पुढे तर अजून एकदम डेंजर रोड आहे, एकदम कटोकट. आणि त्या सकाळी जर 7च्या दरम्यान गेली ना गाडी, तर या पाईपलाईन आडव्या टाकलेल्या असतात, म्हणजे हे नळाचे पाईप. सकाळी 7ला पाणी येतं ना तिथं. हे बघा आता एकदम कटोकट गाडी जाते, जागाच नाही. सगळी झाडं त्या गाडीच्या उडाला लागतात.
ते काठी बसले चांगले डोळ्यावर. चला, लाल पण दिसते बघा, ती सफेद दिसतंय ना बघा ही. चांगलीच बसलेली बांबरुडी. ही बघा, ही ही आडवी आली. चांगलीच बसलेली.
कोणत्या?
दोनदा बसली परत, एकदा पण नाही.
ही आली पोल्ट्री लेफ्ट साईडला, डबल सी शेड.
परत बसली.
इथे आहे ना गाडी फिरवा जागा नाही. कमीत कमी 4-5 वेळा रिवर्स पुढं रिवर्स पुढं करणार ना तेव्हा ती गाडी जाऊन बसते त्या शेडच्या इथं. आता बघा 3-4 वेळा तरी 4-5 वेळा तरी मी पुढं मागं पुढं मागं करतो गाडी, तेव्हा ती गाडी जाऊन पाठीमागं बसेल. जागाच नाही. उन्हाळ्यात ही समोर जी दिसते ना हे पत्रे वगैरे ठेवलेत, इकडे फिरते गाडी, पण आता ते सगळा ओला आहे तिकडे, त्यामुळे तिथं आपण गाडी टाकत नाही. रोशन हाय पाठीमागं साईड सांगायला.
गोरिया सजन को लुभाले अपने, सुंदर सलोने सजाले सपने। गोरिया सजन को लुभाले अपने, सुंदर सलोने सजाले सपने। टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते
आज रोशनचा आता या पोल्ट्रीवर पिट्या पडणार आहे, कारण वरती 10 गोणी टाकायचे. ते बघा रोशन, हे बघा चाललं बघा वरती डबलची शेड आहे ही.
मुझ में है क्या, ऐसा भी मुझ में है क्या।
सर से कदम तक है तू नशा, सर से कदम तक है तू नशा.
देख कर सनम ये तेरा दीवाना.
आता वडवळवरनं पुढं निघालो तर आली आपली साजगावची यात्रा. हे बघा तयारी चालूच आहे साजगावच्या यात्रेची. दुकानं वगैरे मांडायची तयारी चालू आहे. जो तो आपला जागा जिंकायला आलाय तिथं. हे बघा बोंबल्या विठोबा साजगाव. दुकानं वगैरे तयार म्हणजे बांधायची कामं चालू आहेत तिथे. आकाश पाळणे, डिस्को डान्स सगळे पाळणे आलेले आहेत. मला वाटतं आता 2-3 दिवसांनी यात्रा चालू होईल ही साजगावची.
हे बघा, दुकानं बांधायची कामं चालू आहेत. आणि हे बघा, इकडं आकाश पाळणा. हे बघा ना, मला वाटतं डिस्को डान्स आहे हे. तर मित्रांनो, तर आज ना आम्ही गाडीमध्ये फ्रीज सुद्धा घेऊन आलेलो आहोत. फ्रीज, फ्रीज थंड पाण्याचा दाखवतो तुम्हाला. हे रोशन, यांना दाखव आणि बर्फ बिर्फ दाखव. बिसलरी पाणी आहे, बिसलरी पाणी आमच्याकडं. हे ना, विकत घ्यायची गरजच नाही आम्हाला. नंतर पुढे आलो तर ह्या सुंदर्या दिसल्या रस्त्यावरती. मग मला तो गाणं आठवला, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे. बघा, तशाच आहेत ना ह्या, सेम टू सेम. मग इथे आलो कोंदिवडेच्या इथे, म्हणजे बाजूला रेडिसन हॉटेल आहे, पण तिथं देऊळ बघा किती मस्त आहे, सुंदर बघण्यासारखं आहे. मग आलो कर्जत नाक्यावर. बघा, श्रीरामाची मूर्त आहे, एक नंबर बघण्यासारखी आहे बघा. अक्का रोशनला भेटला अख्खा पाण्याची टाकी. अरे आंघोळ कर आंघोळ.
हा, आंघोळ करतो आता. बस झाले.
मग आलो थोडा पुढे तर आपले छत्रपती संभाजी महाराज बघा कसे आहेत उभे शानमध्ये आहे ना. खरोखर काय त्यांची कीर्ती होती नाही. रोशनला पाठवला स्टिंग आणायला, कारण बाहेर पाऊस पडतोय ना. ते मी एक म्हणजे म्हण ऐकलेली की घोड्याला घोडाच लागतो, म्हणून पावसाला थंडा, म्हणून आणायला पाठवलाय. काही थोडासा कॉमेडी आहे. पाऊस पडतोय बाहेर, वायपर चालू आहे गाडीचे. मग आलो भावाने एकदा खारपाड्याला. खारपाड्याला आपल्या पोलीस चौकीला कोण नव्हता, खालीच रोड होता सारा. आज शनिवार होता ना, पोलीस कोण दिसलेच नाही खारपाड्याला, पूर्ण रोड खालीच होता. मग गेलो सुसाट.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला. तेरे जुनू के आगे अंबर पनाहे मांगे, कर डाल तू जो फैसला.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदे, हर मैदान फतेह.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर.